नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या वर्षीचं जर आपण कांद्याचं उत्पादन बघितलं तर भरघोस कांद्याचं उत्पादन यावर्षी नाशिक जिल्ह्यात झाल्याचं आपल्याला दिसून येते. मित्रांनो, यावर्षी एकट्या नाशिक जिल्ह्यात सुमारे 59 लाख टन कांद्याचं उत्पादन झाल्याचं आपल्याला समजते. मित्रांनो, मागच्या वर्षी नाशिक जिल्ह्यात सुमारे 36 लाख टन कांद्याचं उत्पादन हे झालं होतं. आता जर आपण मागच्या वर्षी या तुलनेत बघितलं तर या वर्षी सुमारे 63% वाढ कांद्याच्या उत्पादनात एकट्या नाशिक जिल्ह्यात झाल्याचं आपल्याला समजते. आता मित्रांनो, या उत्पादन वाढीमुळे येणाऱ्या काळात कांदा बाजार भावावर काय परिणाम पडतील, सुमारे ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत काय दर हे राहतील? कारण मित्रांनो, ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर नवीन कांदा निघण्यास सुरुवात ही होत असते. जो दक्षिण भारतातला कांदा आहे, कर्नाटकचा असेल, आंध्र प्रदेशचा असेल, हा कांदा मोठ्या प्रमाणात त्यानंतर बाजारात येण्यास सुरुवात होत असते. आणि याच्यावर जाणकारांचं काय मत आहे हीच माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो बघा, कृषी विभागाच्या मते यावर्षी कांद्याचं हे मोठ्या प्रमाणात उत्पादन वाढण्याच्या काही याला कारण आहेत. एक म्हणजे यावर्षी जे लागवड क्षेत्र आहे या लागवड क्षेत्रात पण मोठ्या प्रमाणात वाढ झाली. त्यासोबतच यावर्षी कांदा पिकासाठी अनुकूल हवामान हे पण यावर्षी उत्पादन वाढीसाठी एक प्रमुख कारण ठरले. मित्रांनो, यावर्षी सुमारे 2.5 लाख हेक्टर क्षेत्रावर कांद्याची, उन्हाळ कांद्याची लागवड एकट्या नाशिक जिल्ह्यात झाली आणि प्रति हेक्टरी 23.4 टन एवढं उत्पादन एका हेक्टर क्षेत्रावर कांद्याचं झालं. मित्रांनो, हे उत्पादन तर झालं, मात्र मे महिन्यात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला आणि या अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात कांद्याचं नुकसान पण झालं. आता जाणकारांचं असं मत आहे की मे महिन्यात सुमारे 10% कांद्याचं नुकसान हे झालेलं आहे. म्हणजे जर 59 लाख टन कांद्याचं उत्पादन झालं असेल तर यातील सुमारे 5 ते 6 लाख मेट्रिक टनाचं नुकसान हे मे महिन्याच्या अवकाळी पावसाने झाले, असे जाणकारांचे मत आहे. पण तरीही मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी उत्पादन हे भरघोस आहे. आणि उन्हाळ कांद्याची जर आपण टिकवण क्षमता पाहिली तर उन्हाळ कांद्याची टिकवण क्षमता सुमारे 6 ते 7 महिन्याची असते. म्हणून ह्या सर्व गोष्टी जर लक्षात घेतल्या तर सुमारे ऑक्टोबरपर्यंत तरी कांद्याचा जो एकूण जो मित्रांनो स्टॉक आहे हा चांगल्या प्रकारे राहील, भरपूर राहील असं जाणकारांचं मत आहे. पण मित्रांनो, आपण जर रिअल परिस्थिती पाहिली, ग्राउंडवरची जर मित्रांनो आपण रिअल परिस्थिती पाहिली तर थोडी वेगळी आपल्याला दिसून येऊ शकते. मित्रांनो बघा, जाणकारांच्या मते मे महिन्यात जो अवकाळी पाऊस झाला या अवकाळी पावसामुळे सुमारे 10% कांद्याचं नुकसान झालं. पण आपण जर पाहिलं तर 10% जास्त नुकसान झाल्याचं आपल्याला समजते. बघा, यावर्षी लेट कांद्याची पेरणी ही मोठ्या प्रमाणात झाली होती आणि म्हणून मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा हा मे महिन्यात काढणीस आला होता. आणि मित्रांनो, मोठ्या प्रमाणात कांद्याची काढणी ही मे महिन्यात चालू होती आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कांदा हा शेतामध्ये उघड्यावर साठवून ठेवला होता आणि हा अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात कांद्याचं नुकसान झालं. बघा, शेतकरी सांगतायत की ज्या ज्या शेतकऱ्यांचा कांदा हा शेतामध्ये उघड्यावर ठेवलेला होता त्या शेतकऱ्यांचं सुमारे 70% नुकसान हे झालं. म्हणून मित्रांनो, आपण जर ह्या गोष्टी जर पाहिल्या तर आपल्याला समजते की हे नुकसान 10% जास्त असल्याचं आपल्याला समजते. त्यासोबतच यावर्षी आपल्याला बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी सांगितलं की त्यांचा कांद्याच्या साईजचा प्रॉब्लेम यावर्षी मोठ्या प्रमाणात आलेला आहे. कांद्याची जी साईज बनायला पाहिजे ती साईज बनली नाही. मागच्या वर्षी या तुलनेत जर आपण पाहिले तर कांद्याची क्वालिटी आणि साईज ही मागच्या वर्षी या तुलनेत कमी ही होती असं मित्रांनो शेतकऱ्यांचं मत आहे. यावर्षी आपण जर बघितलं तर जाणकारांच्या मते जाणकार असे सांगतात की 6 ते 7 महिने उन्हाळ कांद्याची टिकवण क्षमता आहे. पण आपण जर रिअलमध्ये बघितलं तर यावर्षी तेवढी टिकवण क्षमता ही कांद्याची नाही आहे, कारण अवकाळी पावसाने कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तो कांदा चाळीमध्ये टाकण्याच्या पहिलेच तो कांदा मित्रांनो सडण्यास सुरुवात ही झालेली होती आणि त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला कांदा हा चाळीत टाकण्याऐवजी तो कांदा विकून टाकला, कारण तो कांदा टिकून राहण्याची शक्यता फार कमी. आणि आता मित्रांनो असा उत्पादन तर मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, पण जो टिकून राहण्याची शक्यता असलेला कांदा आहे हा फार कमी आहे आणि हा फार कमी शेतकऱ्यांनीच ठेवलेला आहे. आणि बरेचसे शेतकरी ज्या अजूनही बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला कांदा हा कांदा चाळीमध्ये ठेवला आहे, पण ते शेतकरी लवकरात लवकर आपला कांदा हा विकून टाकण्याच्या तयारीत आहेत. कारण मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना पण माहीत आहे की या कांद्याची टिकवण क्षमता ही फार कमी आहे. अजूनही कांदा चाळीमध्ये बरेचसे शेतकरी सांगत आहेत की मोठ्या प्रमाणात त्याला बुरशी लागत आहे, मोठ्या प्रमाणात कांदा सडत आहे आणि तो कांदा हा आपल्याला प्रत्येक सप्ताहात तो कांदा त्याची चाळणी करावी लागत आहे, तो कांदा हा निसून काढावा लागत आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणात मजुरीचा खर्च हा येत आहे. म्हणून ह्या सर्व गोष्टी जर आपण रिअल ग्राउंड लेवलवर जर मित्रांनो बघितलं तर नुकसान हे 10% जास्त आहे. म्हणून जरी जाणकारांचं मत असलं की यावर्षी मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन झालेलं आहे, उन्हाळ कांद्याची टिकवण क्षमता पण चांगली असते, म्हणून ऑक्टोबरपर्यंत कांदा हा चांगल्या प्रमाणात राहील. मात्र मित्रांनो, रिअल परिस्थिती बघितल्यानंतर आपल्याला समजते हा कांदा ऑक्टोबर महिन्यापर्यंत टिकून राहण्याची शक्यता ही कमी असल्याचं आपल्याला समजते. आता येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात जर कर्नाटक असेल, त्यासोबतच आंध्र प्रदेश असेल, या राज्यांमध्ये जर मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड झाली आणि जर हा कांदा ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात जर मोठ्या प्रमाणात बाजार समित्यांमध्ये आला तर कांदा बाजारभाव 2000-2500 रुपयापर्यंत किंवा मित्रांनो 1700-1800 रुपयापर्यंत स्थिर राहतील. मात्र जर कर्नाटक आंध्र प्रदेशमध्ये जर कांद्याची लागवड जर त्या प्रमाणात झाली नाही ज्या प्रमाणात मागच्या वर्षी झाली आणि तो कांदा जर ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये जर बाजार समित्यांमध्ये आला नाही तर मित्रांनो सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात आपल्याला कांदा बाजारभावात एक चांगली वाढ दिसून येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यावर तुमचं मत काय आहे? यावर्षी खरोखरच रेकॉर्ड तोड उत्पादन आहे का? आणि जे मे महिन्यात नुकसान झालेलं आहे हे नुकसान फक्त 10%पर्यंतच आहे का? हे आपल्याला तुम्ही कमेंट करून कळवा. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे पण आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. धन्यवाद.